मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिहू आणि स्वरा या दोघीही आता रूममध्ये येतात. पिहू विचारते, हे सिक्रेट तू कुणाला सांगणार नाहीस ना? त्यावेळी स्वरा म्हणते, हे सिक्रेट माझ्याजवळच असेन आता आणि मी कधीही हे रिव्हील होऊन देणार नाही, कारण तुला माहीत असेल तू माझी बहीण आहे. बहीण असं दुसऱ्या बहिणीला कधीही दुःखात पाहू शकत नाही. त्यावेळी पिहू म्हणते, तुझे आभार मानावे ना तितके आहे, कारण तू जसे लोकांचे आभार मानते ना पाया पडून, तसे मलाही तुझे आभार मानायचे आहेत. असं म्हणून पिहू आता स्वराच्या पाया पडू लागते. त्यावेळी स्वरा म्हणते, असं नाही, तू माझी बहीण आहेस आणि बहिणीची जागा हृदयात असते. एकमेकींना मिठी मारून एकमेकींचे आभार मानूयात. असं म्हणून आता स्वरा आणि पिहू या दोघीही एकमेकींना घट्ट मिठी मारतात. पिहूला स्वराचा खूप अभिमान वाटतो, तर पिहू रडत असते. त्यावेळी स्वरा तिचे डोळे पुसते आणि म्हणते, आता इथून पुढे अजिबात रडायचं नाही. स्वराने पिहूच्या बाहुलीसाठी जी कपडे तिला शिवलेली असतात ती कपडे ती दाखवते आणि बाहुली कशी दिसतीये असं विचारू लागते. त्यावेळी पिहू म्हणते की खूप छान आहे. त्यावेळी आता पिहू म्हणते, खरंच माझी ही परी खूप क्यूट आहे आणि मला खूप आवडली. तर आता स्वरा म्हणते, मला माहीत होतं ही परी तुला नक्की आवडणार. तर पिहू म्हणते, या परीपेक्षा मला अजून एक परी खूप आवडतीये. तेव्हा आता स्वरा विचारू लागते, कोणती परी आवडते? पिहू म्हणते, मला स्वरा ही परी खूप आवडते, तू आहेस ती माझ्या स्वप्नातली परी. असं म्हणून दोघीही एकमेकींना मिठी मारतात. दुसरीकडे मोनिकाला आता मंजुळा फरफटतच तिच्या रूममध्ये घेऊन येते आणि घेऊन आल्यानंतर आता मंजुळा तिला खूप बोलते. आता मोनिका म्हणते, how dare you Manjula, तुझी हिंमत कशी फरफटतच ओढून आणण्याची? अगं आमचंच खातेस आणि आमच्या जीवावर उड्या मारतेस, तरीही तुझा एवढा माज. त्यावेळी मंजुळा म्हणते, गप्प बसे ढोलके. असं म्हणून ती मोनिकाचा हातच पिरगाळून काढते. त्यावेळी आता मोनिकाच्याच तेथे टीव्हीच्या खाली मंजुळाने ती लेटर लपवून ठेवलेली असतात, जी सनीने मोनिकासाठी लिहिलेली असतात आणि त्यामध्ये महत्त्वाचा पुरावा म्हणजे की सनीची मुलगी ही पिहू आहे हे सत्य देखील त्यामध्ये असतं. मंजुळा आता एक एक पुरावे बाहेर काढते आणि म्हणते, हे बघ, मला माहीत होतं की नागिन ही कधीही डसतेच, त्यामुळे तिच्यावर भरोसा ठेवून चालणार नाही, म्हणूनच मी हे लेटर अगोदरच जपून ठेवले होते. त्यावेळी आता मोनिका म्हणते, हे लेटर वगैरे सगळं मी जाळून टाकलं होतं. त्यावेळी आता तिला सर्व काही आठवत असतं. मग आता मंजुळा म्हणते, अगं तुझाच प्लॅन तुझ्या मी घशात घातला, मला माहीत होतं की तू कधी ना कधी हे प्रकरण उकरून काढणार आणि तू एवढी साधीसुधी नाही आहे हेही मला माहीत आहे. पुरावे जे तू जाळले होते ना ते पुरावे अगोदरच मी लपवून ठेवले होते आणि त्या जागी दुसरेच पुरावे ठेवले होते. आता हे ऐकताच मोनिकाला मोठा धक्का बसतो. ती मंजुळाच्या हातातून ते पुरावे ओढण्याचा प्रयत्न करते, परंतु आता मंजुळा तिचा हातच पिरगाळून टाकते आणि मोनिकाला खाली ढकलून देते. त्यावेळी आता तुझं हे सर्व प्रकरण मी घरच्यांना सांगू शकते की सनीची मुलगी ही पिहू आहे, मल्हार सरांची नाही आहे, मग तुझं काय होईल? या गोष्टीकडे जरा लक्ष दे आणि आता तरी गप्प बस. त्या मोनिका वेड्यासारखी हसते आणि म्हणते की अगं तुला काय वाटलं की मल्हार या गोष्टीवर किंवा घरचे या गोष्टीवर विश्वास ठेवतील? अगं मल्हारने तरी दुसरं काय केलं आहे? तुझ्या बहिणीबरोबर लफडं तर केलं होतं आणि मग माझं एखादं असलं म्हणून काय झालं? मल्हारचं देखील आता त्या वैदेहीबरोबर प्रेमच होतं की. त्यावेळी मंजुळा म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला हे सर्व काही खूप महागात पडणार आहे. मंजुळा मोनिकाला चांगलीच भीती दाखवते, पण मोनिका ऐकतच नाही. ती मनातल्या मनात विचार करू लागते, सनीचं प्रकरण जरी उघड करण्याचा प्रयत्न केला तरी सनी हा माझ्या आणि डॅडाच्या ताब्यात आहे. कधी आणि कसा बाहेर काढायचा हे फक्त आम्हीच ठरवणार. मंजुळा म्हणते, तुझा भूतकाळ उकरून काढायला मला एक सुद्धा मिनिट लागणार नाहीये. आता तेवढ्यातच मोनिकाच्या मोबाईलवर मेसेज येतो की सनी तेथून पळाला आहे. तो मेसेज पाहून मोनिका जरा हादरते, तर मंजुळा तेथून जाते. दुसरीकडे स्वरा आणि पिहू या दोघीही आता म्युझिक रूममध्ये येतात. तेथे आता त्या दोघीही बोलत असतात की हा मोबाईल नक्की कुठे लपवायचा. पिहू म्हणते की अगं हा मोबाईल इथे लपवून आपण सारखं इथे असतो, मग काय करायचं? डॅडासुद्धा इथे असतो, रियाज चालू असतो त्याचा. त्यावेळी स्वरा म्हणते, म्हणून तर मी म्हणतीये की इथेच लपवायची, आपली सतत नजर इथे असते ना म्हणून, कारण आपण सतत इथे असतो त्यामुळे आपल्याला ह्या मोबाईलवर लक्षसुद्धा ठेवता येईल. चल मग आपण अशी जागा शोधूया जेणेकरून हा मोबाईल कोणाला कधी दिसला नाही पाहिजे. त्यावेळी पिहू आणि स्वरा या दोघीही दार बंद करून घेतात आणि मोबाईल कुठे लपवायचा याची जागा शोधत असतात. त्यावेळी स्वरा म्हणते की सापडली जागा सापडली असं म्हणून ती सरस्वती देवीच्या मूर्तीकडे पाहते. त्या पिहू विचारते, कोणत्या जागेवर ठेवायचा हा मोबाईल? सरस्वती देवीची ही मूर्ती आहे ना त्याच्या खाली, कारण या मूर्तीजवळ कोणीच कधी पाहायला जाणार नाही आणि माता आपली रक्षणसुद्धा करेल. त्यावेळी पिहू आता ठीक आहे असं म्हणते, तर त्या दोघीही मोबाईल आता तेथेच ठेवून देतात. तर आता पिहू म्हणते, खरंच तुझे आभार मानावे तितके थोडेच आहे. त्यावेळी स्वरा म्हणते, सारखी अशी आभार मानत जाऊ नको. तर आता पिहू तू थोडी स्माईल कर ना, आता हे सिक्रेट कुणालाही कधी कळणार नाही असं आता स्वरा म्हणू लागते. पिहू आपली शांतपणे हसत असते. त्यावेळी स्वरा म्हणते, अशी ऑर्डर सोडल्यासारखी हस ना. त्यावेळी आता पिहू पुन्हा एकदा हसते, तर स्वरा तिचे गालगुच्चे पकडते आणि म्हणते, असं हसायचं. त्यावेळी पिहू म्हणते, तुला मला रडवायचं आहे की हसवायचं आहे? त्यावेळी आता स्वरा म्हणते, तुला हसवायचं आहे. तर पिहू अशी गोड हसून दाखवते. स्वराला खूप आनंद होतो. त्यावेळी आता पिहू देखील स्वराला हसायला सांगते आणि म्हणते, मी माझ्या बहिणीचे चीक तर ओढू शकते ना. स्वराला आता समजत नाही चीक म्हणजे काय. त्यावेळी आता पिहूही पटकन तिचे गाल ओढते. दोघीही एकमेकींना मिठी मारतात. इकडे मोनिका आता ही विक्रमला कॉल करते आणि विचारते, डॅड हे काय चाललंय, सनी कसा हातातून निसटला? त्यावेळी विक्रम म्हणतो, तुझ्या आईने माती खाल्ली, बाकी काय आहे? आई तिकडे त्या सनीला समजवायला गेली की तू पिहूबरोबर कोणताही संबंध ठेवू नये, कारण आणि मोनिकाच्या आयुष्यात तू जाऊ नकोस. परंतु आता सनी हा खूपच इमोशनल तुझ्या आईबरोबर बोलला आणि मग त्याने काय केलं, तुझ्या आईचा हात सोडला आणि पळून गेला. त्यावेळी या मम्माला काय गरज होती तिथे जायची, असं मोनिका रागारागात विचारू लागते. आता विक्रम म्हणतो, बघ ना, मी तिला सांगितलं होतं की जाऊ नको म्हणून, पण परस्पर गेली आणि सगळा गोंधळच घालून ठेवला. तेव्हा मोनिका आता इलावर खूप संतापते. इला देखील आता तेथेच उभी असते. त्यावेळी आता मला इथे दुसरंच टेन्शन आहे असं आता मोनिका म्हणते, कारण ही मंजुळा आता माझ्या डोक्यावर येऊन बसली आहे. तेव्हा मंजुळाने आता काय केलं असं विक्रम विचारू लागतो. तेव्हा मोनिका म्हणते, मंजुळाने ती लव्ह लेटर सनीने माझ्यासाठी, मी त्याच्यासाठी लिहिलेली सर्व लव्ह लेटर तिच्याकडेच आहे. मी जाळली होती परंतु ती दुसरीच लव्ह लेटर होती. आता हे ऐकताच विक्रमला मोठा धक्का बसतो. तो म्हणतो, आता काय करायचं? अगं तुला काही एक कामसुद्धा धड करता येत नाही का? त्यावेळी या मंजुळाचा काटा अगोदर काढायलाच हवा असं आता मोनिका म्हणते आणि माझ्याकडे एक प्लॅन आहे. त्यावेळी विक्रम म्हणतो, सांग मग प्लॅन काय आहे ते. तेव्हा मोनिका सर्व प्लॅन विक्रमला समजावून सांगते. तो म्हणतो, फंटा भारी प्लॅन केलाय तू. आता त्या वैदहीला भेटायला तिची बहीण मंजुळासुद्धा जाईन. त्यावेळी आता असं म्हणून ते दोघेही फोन ठेवतात. त्यावेळी इला विचारते विक्रम, काय रे, काय चाललंय तुझं, कोणता प्लॅन केलाय आता तुम्ही? आणि आता कोणाला मारामारीची भाषा करू नका, कुणालाही मारू नका. त्यावेळी विक्रम म्हणतो, मला काय हौस आली आहे का? अरे तुम्ही दोघींनी मला बरबाद करण्याचा प्लॅनच केलाय, आई आणि लेक. कारण असा काही घोळ घालून ठेवताना मग मला कुणाला तरी मारावंच लागतं. तर आता दुसरीकडे मोनिका विचार करत असते, काय करावं बरं, ही मंजुळा 9 वाजता बरोबर घराबाहेर जाईल अशी कोणती व्यवस्था करावी. त्यावेळी आता ती हॉलमध्ये येते तर पिहू आणि स्वरा या दोघीही लपाछपी खेळत असतात. पिहू डोळे बंद करते तर स्वरा आता बाहेर लपण्यासाठी जाते. मोनिका म्हणते, बरं झालं आई तर कारण मला भेटलं असं म्हणून तीसुद्धा बाहेर गाडीजवळ जाते. स्वरा जिथे लपलेली असते तिच्यापुढे येऊन ती कुणाला तरी कॉल करते आणि म्हणते की सुहानीच्या प्रकरणाचा छडा लावायचा आहे आपल्याला, ती मला 9 वाजता गणपती मंदिराजवळ भेटा, मी तेथे पैसे घेऊन येते असं म्हणून मोनिका आता फोन ठेवते. त्यावेळी आता स्वरा हे सर्व बोलणं ऐकते, तिला धक्का बसतो. ती आता म्हणू लागते की मनुका मॅडम नक्की कुणाला भेटायला चालल्या असतील, आता मला ही गोष्ट मला मंजुळा आईला सांगायलाच हवी. त्यावेळी आता मोनिका गाडीत बसते आणि तेथून जाते. मित्रांनो, पुढील भागामध्ये स्वरा आता घडलेला सर्व प्रकार मंजुळाला सांगते. मंजुळा लगेच गणपती मंदिराकडे जायला निघते. त्यावेळी मोनिका आता तेथेच गाडी घेऊन उभी असते. ती म्हणते, माझा भूतकाळ तू सर्वांना सांगणार होतीस का? आता तूच एक भूतकाळ बनून राहशील. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.